नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
हातकणंगले तालुक्यातील वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत चारित्र्याच्या संशयावरून झालेल्या खुनाचा गुन्हा अवघ्या सहा तासात उघड झाला असून यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेने पतीला अटक केली आहे. भादोले कोरेगाव रोडलगत असलेल्या झुंझिनानाच्या मळ्याजवळील प्रकाश पोवार यांच्या शेतामध्ये काल संध्याकाळी साडेसातच्या सुमारास रोहिणी प्रशांत पाटील, वय वर्ष एकोणतीस, राहणार भादोले हिचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच गावचे पोलीस पाटील हर्षवर्धन संतोजीराव माने यांनी वडगाव पोलीस ठाण्यात दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. घटनेचे गांभीर्य ओळखून प्रकरणाचा पाठपुरावा करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना स्वतंत्र तपास पथके तयार करण्याचे आदेश दिले होते. तपासादरम्यान रोहिणी हिचा पती प्रशांत मारुती पाटील, वय वर्ष पस्तीस याने चारित्र्यावर संशय घेऊन झालेल्या किरकोळ वादातून लोखंडी कोयता व हातोड्याने वार करून तिचा खून करून मृतदेह उसाच्या शेतात फेकून पसार झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करत गोपनीय माहितीच्या आधारे कसबा बावडा परिसरात लपून बसलेल्या संशयित आरोपी प्रशांत पाटील सापळा रचून ताब्यात असून त्यांच्याकडे अधिक चौकशी करता पत्नीच्या खुनाची कबुली दिली आहे. त्याला पुढील तपासासाठी वडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या तत्परतेमुळे अवघ्या सहा तासात आरोपीला अटक करण्यात यश आले असून पोलिसांच्या या जलद कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, जालिंदर जाधव, संतोष गळवे तसेच अंमलदार संदीप पाटील, शिवानंद मठपती, प्रदीप पाटील, अमित सर्जे, संजय कुमार, समीर कांबळे, युवराज पाटील, हंबीरराव अतिग्रे, राजेंद्र वरंडेकर व सावगर चौगुले यांनी केले आहे.